नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्यात पीक आणेवारी निर्धारित करण्याची सध्याची पद्धती ब्रिटिशकालीन असून आणेवारीची नवी पद्धती 6 महिन्यात अंमलात आणली जाईल अशी घोषणा कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत केली. संपूर्ण राज्यात दारूबंदी करण्याचा सध्या कोणताही विचार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं. बियाणांच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार सकारात्मक विचार करत असल्याचं कृषी राज्यमंत्री राम शिंदे यांनी एका लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलं. मुस्लिम आरक्षण आणि मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांवर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपासंदर्भात सर्व कामकाज बाजूला ठेवून चर्चा करावी ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधान परिषदेच्या कामकाजात आज वारंवार व्यत्यय आला. प्रश्नोत्तराच्या तासात सामाजिक न्याय विभागाकडून आलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विधानसभेत गदारोळ होऊन कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. ललित मोदी आणि व्यापम घोटाळ्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आजही गदारोळ झाल्यानं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या दोन्ही मुद्द्यांवरून कामकाजात अनेकदा व्यत्यय आला. या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात निर्माण झालेला तिढा सलग तिसऱ्या दिवशीही कायम राहिला. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर आपला पक्ष ठाम असून त्याशिवाय संसदेचं कामकाज चालू देणार नाही असा पुनरुच्चार काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी संसद भवन परिसरात पत्रकारांशी बोलताना केला. 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटातला दोषी याकूब मेमन यानं आपल्या फाशीच्या अंमलबजावणीला स्थगिती मिळावी यासाठी सर्वोच्च न्यायालयात आज धाव घेतली आहे. सनदशीर मार्ग अद्याप संपले नाहीत असं याचिकेत नमूद करत महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे दयेचा अर्जही केल्याचा याचिकेत म्हटलं आहे. प्रसारभारतीच्या स्वायत्ततेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी स्पष्ट केलं. जनहिताची वृत्त देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यात प्रसारभारतीची महत्त्वाची भूमिका असल्याचं त्यांनी नवी दिल्लीत प्रसारण दिनानिमित्त आयोजित चर्चासत्रात बोलताना सांगितलं. आकाशवाणीचं वृत्तप्रसारण निष्पक्ष आणि संतुलित असल्याचं गौरवोद्गार त्यांनी काढले. आकाशवाणीचा वर्धापन दिन देशभरात राष्ट्रीय प्रसारण दिन म्हणून साजरा केला जातो. खाणीची उत्पादकता वाढवण्यासाठी त्यांची सुरक्षा आणि आरोग्य व्यवस्था या विषयावर नागपुरात 3 दिवसीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडचे अध्यक्ष राजीव रंजन मिश्र यांच्या हस्ते या परिषदेचं आज उद्घाटन झालं. 2019 पर्यंत 60 दशलक्ष टन कोळसा उत्पादनाचं लक्ष्य निर्धारित करण्यात आलं असल्याचं मिश्र म्हणाले.
लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसद भवनातल्या लोकमान्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. विधानभवनात आज विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकमान्यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुंबईत मंत्रालयातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातही लोकमान्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. श्रीलंकेत पुढच्या महिन्यात होणाऱ्या 3 कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ आज जाहीर करण्यात आला. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव अनुराग ठाकूर यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत 15 खेळाडूंची नावं जाहीर केली. विराट कोहली संघाची धुरा सांभाळणार असून शिखर धवन, अजिंक्य रहाणे, चेतेश्वर पुजारा, मुरली विजय, रोहित शर्मा, हरभजन सिंग, वृद्धिमान साहा, KL Rahul, Ishant Sharma, Bhuvneshwar Kumar, Umesh Yadav, Varun Aaron, R Ashwin तसंच अमित मिश्राचा संघात समावेश करण्यात आला. फिरकीपटू अमित मिश्रानं सुमारे 4 वर्षांनंतर कसोटीत पुनरागमन केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.